दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोन्ना येथे इयत्ता चौथीचे वर्ग शिक्षक श्री विजय रामदिनवार सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील पोवाड्यावर गीताद्वारे प्रात्यक्षिक करीत विद्यार्थ्यांच्या मनावर महापुरुषांच्या विचारांचा प्रभाव पडावा म्हणून केले. विद्यार्थ्यांनी सुद्धा पोवाड्यात आपला सहभाग नोंदवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार केला. जिल्हा परिषदेच्या या शाळेतील विद्यार्थ्यांना विजय रामदिनवार सर यांनी अशा उपक्रमाच्या माध्यमातून महापुरुषांच्या कार्याची उजळणी केली. विजय रामदिनवार सर हे चौथीच्या पाठ्यक्रमांकात गड आला पण सिंह गेला हा धडा शिकवत होते. पहिली ते पाचवी पर्यंत असलेल्या या शाळेत सर्व सुविधा असून सदर शाळा ही डिजिटल आहे. शिक्षक ही आपण आपल्या स्वखर्चातून आगळे वेगळे उपक्रम राबवत असल्याचं पाहावयास मिळाले. यावेळी विजय रामदिनवार सर यांनी सांगितले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या बालमनावर महापुरुषांचे चांगले संस्कार पडले तर उद्या त्यांचे भविष्य उज्ज्वल होऊ शकते. या प्रसंगी सोन्ना येथील सरपंच शरद कदम, मुख्याध्यापक शिवप्रसाद घरडे, विजय रामदिनवार सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आम्ही त्यांना मिरवणूक आणि आमच्या राज्य.
यशवंती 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 कुंकू भात होता. आज आमच्या मदतीला आमच्या हाताला वचन दिले आम्ही राजाला, मावळे चढती भरतीला, जागे होतो स्वाभिमानाला, असे धरून चढणे कोंढाणाचे, कोंढाणाची कोंढाणाची. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक राजपूत. ए उदयभान्या, तानाजी, हा, तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतोय शिवसेने? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे काय दिल्लीला मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी मोडेन पण वाकणार नाही. अरे मराठी माणसाचा धाक करायला ठेवायला दोनच माणसांनी शिकवलं. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. आणि त्याला
मुगल का नंबर में मुझे
शरीरावर.
आता छत्रपती शिवराय म्हणजे हे आपले महाराष्ट्राचं कुलदैवतच आहे आणि हा जो पाठ आहे जो गडाला पण सिंह गेला, तर मला वाटलं की मुलांना असं डोक्यात पक्क बसलं पाहिजे की तर आयुष्यभर विसरलं नाही पाहिजे आणि थोडंसं मुलांना कृती करून दाखवलं किंवा एखादी ॲक्शन कृती किंवा तुझ्या त्या गाण्यामार्फत किंवा एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्त जर करून दाखवलं तर मुले हे पक्क त्यांच्या लक्षात राहते. हे एक असा उद्देश माझा होता. शिवराय जयंती आहे आपली, त्या त्याचा औचित्य साधून थोडं मी हे केलेलं आहे. आमच्याकडे असे उपक्रम नेहमी असतात, म्हणजे सव्वीस जानेवारीला, पंधरा ऑगस्टला असे बरेचसे असतात. सांस्कृतिक कार्यक्रम असतात आमच्या याला सव्वीस जानेवारीला विविध कार्यक्रम होतात आणि मुलं आमचे अत्यंत हुशार मुलं आहेत, प्रत्येक गोष्टीत ते सहभागी देतात आणि त्यामुळे आपण आम्हाला गावकऱ्याचं पण सहकार्य खूप लागते. गावकरी सुद्धा मला आमच्या हाकेचं हो देऊन आमच्या मदतीला नेहमी येत असतात. शिवजयंतीच्या या निमित्ताने शिवजयंतीच्या औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोन्ना, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या यांच्यामार्फत यांच्याकडून मी तमाम महाराष्ट्रीय बांधवांना, शिवप्रेमींना व माझे सर्व चिमुकले विद्यार्थी, सर्व गावकरी यांना मी शिवजयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होतेच, परंतु सर्वसामान्याचे, शेतकऱ्याचे आणि महाराष्ट्र देशाची शान होते. म्हणून राजे शिवछत्रपती महाराजांची जयंती ही एक उत्साहीदायक सण असल्यासारखी साजरी होत आहे. आमची एक खेद आहे की आमची शाळा ही मंदिराभोवती आहे. ही शाळा भविष्यामध्ये दुसरीकडे बाजूला व्हावी ही माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने मी प्रस्ताव दिलेले आहेत आणि ती शाळा ही उत्कृष्ट होण्यासाठी शाळा ही गावाच्या लोकांच्या संपर्कातून थोडी दूर असावी त्या दृष्टिकोनातून असायला पाहिजे. परंतु आमची शाळा ही मंदिराच्या जवळ आहे आणि मंदिरावरती कार्यक्रम होतात आणि कार्यक्रम होत असल्यामुळे रोज एक दोन चार दिवसाला कार्यक्रम होतात, लेकरं डिस्टर्ब होत आहेत. की माझी प्रशासनाला अशी मागणी आहे की पुढच्या भविष्यामध्ये आम्हाला पाच रूम द्याव्यात व शाळा ही बाजूला असावी या दृष्टिकोनातून शाळाची उत्कृष्ट बिल्डिंग व्हावी ही प्रामाणिक इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी ही सर्व गावकऱ्याची इच्छा आहे. आज आपण मीडिया माझ्या गावामध्ये आलात त्याबद्दल मी प्रथमतः तुमचं अभिनंदन करतो आणि आपण आपल्या गावामध्ये शिवछत्रपती महाराज हे रयतेचे राज्य आहेत, त्यांची जयंती साजरी करणार करणार आहोत. त्याबद्दल मी सरांचे, गावकऱ्यांचे आणि आपण आल्यात त्याबद्दल मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.